मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करूया लोकजागर या सदराखाली. खरं म्हणजे लोकसभेच्या या वादळी पहिल्या छोटे खानी अधिवेशनानंतर राहुल गांधींच्या भाषणामध्ये तर त्यांनी अक्षरशः कधी नव्हे एवढी किंवा स्वप्नातही कल्पना कुणी करणार नाही अशा पद्धतीनं मोदी शहा यांची पार धुवून काढली. एवढं धुतलं एवढं धुतलं की दुसरी थोडी जरी किमान एक स्वाभिमान असलेला, किमान माणुसकी असलेला, किमान त्याला काय म्हणू आपण प्रतिष्ठा असलेला माणूस लाजेनं मेला असता, माफी मागितली असती सदनामध्ये आणि राहुल गांधींचं कौतुक केलं असतं, कौतुक केलं असतं. कारण ज्या narendramodiंनी एवढं आयुष्य सत्तेमध्ये घालवलं, पण त्यांची एकंदरीत लायकी पाहिली, शब्द हा थोडा कठोर वाटेल पण इलाज नाही, कारण या लोकांना त्याच भाषेत बोललं पाहिजे. तर कसं आहे की narendramodi यांची भाषा, त्यांची लायकी, त्यांचं वागणं, त्यांचं खोटं बोलणं, धादांत खोटं बोलणं, त्यांचा निर्लज्जपणा, त्यांची अरेरावी, त्यांचा आगाऊपणा, त्यांचा दांभिकपणा, त्यांची विकृती, त्यांचा पाशवीपणा, ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या ना तर राहुल गांधींच्या केसा एवढी त्यांची लायकी नाही. राहुल गांधींच्या पायाजवळ बसण्याची सुद्धा या माणसाची लायकी नाही. शहाची तर नाहीच नाही, शहा यांचीही नाही आहे. विचार करा की ज्या पद्धतीने हे लोक काही बोलतात, धडधडीत खोटं बोलतात. म्हणजे सैनिकांच्या बाबतीमध्ये सैनिकांच्या बाबतीमध्ये सुद्धा amitshah धडधडीत खोटं बोलले. या लोकांना जराही लाज नाही. कायदा यांच्या हातात आहे, मीडिया यांच्या हातात आहे, त्यामुळे काहीही कशाही बातम्या आणतात. पण एक गोष्ट लक्षात आली असेल की यांची लायकी यांना आता जनतेनं दाखवलेली आहे. दहा वर्ष खोटं बोलण्याशिवाय काहीच केलं नाही. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी असो किंवा त्यांची जी मातृ संघटना आहे आर एस एस, यांनी तर शंभर वर्षामध्ये खोट्याशिवाय काही केलंच नाही, विकृतीशिवाय संघाने काही केलंच नाही, हे खरं आहे. आणि पण या दहा वर्षामध्ये मोदी आणि शहा यांनी त्यावरती कळस चढवलेला आहे, कळस चढवलेला आहे. त्याच्यामुळे आता जनतेलाही लक्षात आलेलं आहे. म्हणून हे काहीही बोलले तरी लोक यांच्यावर विश्वास ठेवत नाही, धडधडीत खोटं बोलतात narendramodi. कारण राहुल गांधी हिंदुत्वाच्या बद्दल काय बोलले, हिंदू लोकांच्या बद्दल बोलले, त्यांचं म्हणण्याचा हेतू असा होता, त्यांनी ते स्पष्टपणे सांगितले की एकतर जे खरे हिंदूच नाहीये, जे नकली आहेत पण स्वतःला हिंदुत्वाचे ठेकेदार समजतात, जे स्वतःला हिंदुत्वाचे ठेकेदार समजतात असे लोक रोज रोज हिंदू हिंदू करतात, पण हिंदुत्वाच्या नावाखाली हिंदूंचं नाव घेऊन हिंसाचार पसरवतात, असा राहुल गांधी यांच्या म्हणण्याचा सरळ सरळ हेतू आहे. स्पष्ट आहे, त्याच्यामध्ये काहीही लपवा छपवी नाही, मोदी शहा सारखं धादांत खोटं बोलणं नाही.
सरळ त्यांनी म्हटलेलं आहे ना की स्वतःला हिंदू हिंदू म्हणून घेणारे काही लोक जे आहेत ते हिंदुत्वाच्या नाव आपणच हिंदुत्वाचे ठेकेदार आहोत की काय असं समजून हिंदुत्वाच्या नावावरती हिंसाचार पसरवतात. अनेक ठिकाणी मॉब लिंचिंग झालेलं आहे, अनेक ठिकाणी लोकांच्या घरात जा जाणं, घुसणं, जाळणं, जाळपोळ, हजारो लोकांचे मृत्यू. गुजरातमध्ये काय तांडव झालं विचार करा ना हिंदुत्वाच्या नावावरती. त्याच्यामुळे हे लोक हिंदुत्वाचे ठेकेदार आहेत असं समजत असले तरी खरं हिंदुत्व असं नाही. खरं हिंदुत्व हे शांतीचा संदेश देते, खरं हिंदुत्व बंधुभावाचा संदेश देते. मऊ मेणाहून आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदवायचे. आणि म्हणून मऊ आम्ही जे विष्णुदास आहोत ते मेणाहून मऊ आहोत, अशा प्रकारची संतांची शिकवण आहे. आणि हेच शंकर तर भगवान शंकरांचा फोटो ते घेऊन तिथे होते, विष प्राशन करणारे भगवान शंकर. त्याच्यामुळे सारं विष आरोप आरोप प्रत्यारोप असे झाले तरी ते सहन करून राहुल गांधी अतिशय संयमानं बोलत होते, अतिशय आक्रमकपणे बोलत होते, अतिशय आक्रमकपणे बोलत होते. आणि त्याच्यामुळे त्यांचं सगळं मंत्रिमंडळ आणि त्यांची एकंदरीत जी आहे ती पाला पाचोळ्यासारखी उडून गेली, दानादान झाली, दानादान झाली, उघडे पडले हे सर्व लोक. आणि सगळे मग काहीतरी खोट्या खोट्या काहीतरी त्यांच्या बचावासाठी काहीतरी धडपड करत होते, पण उघडे पडले, साऱ्या देशाने पाहिलं. बरं, त्याच्यानंतर यांचा मीडिया आणि माध्यमातून खोटं पसरवणं या लोकांनी सुरू केलं. यांची ती लायकी तीच आहे, याच्या पलीकडे ते काहीच नाही, कारण खरं बोलूच शकत नाही, यांच्याकडे खरं काही नाहीच आहे, माणुसकीच नाही या लोकांच्याकडे. हे सगळं होत असताना एक गोष्ट आपण लक्षात घ्या की यांनी किती पसरवलं, काही जरी केलं तरी एक गोष्ट स्पष्ट आहे की त्यांच्यावर कोणीही विश्वास ठेवायला तयार नाही. आणि याचा जिता जागता पुरावा ज्याला आपण म्हणू तो पुरावाच असा आहे की संसदेमध्ये झालेलं narendramodi यांचं भाषण सदुसष्ट हजार लोकांनी ऐकलं, साधारणतः सदुसष्ट हजार लोकांनी ऐकलं. आणि राहुल गांधींचं भाषण मात्र राहुल गांधींचं भाषण सहा लाख नव्वद हजार लोकांनी ऐकलं. विचार करा, सदुसष्ट हजार कुठे आणि सहा लाख नव्वद हजार कुठे, म्हणजे मोदींच्या दहा पटीपेक्षा जास्त. म्हणजे लायकी काय राहिली पंतप्रधानाची? तुम्ही एवढे एक अकेला सप्पे भारी ना काय काय ना, आणि तरी सुद्धा ते बालबुद्धी वगैरे म्हणतो. किती किती म्हणजे या माणसाबद्दल काय बोलावं, म्हणजे किती मानसिक रुग्ण आहेत हे सगळे भाजपाचे लोक. यांना लाजा वाटत नाही का, शर्मा वाटत नाही का? आणि राहुल गांधींचं शिक्षण शिक्षण हा काही मुद्दा महत्वाचा नाही, त्याबद्दल मी कधी बोलत नाही, पण त्यांचं बोलणं, चालणं, वागणं, त्यांच्या डिग्र्या, त्यांचे बोगस, यांचे सगळे गुरु भाऊ आणि गुरु बहिणी आणि गुरु मैत्रिणी कोण आहेत त्या, त्यांची लायकी जर पाहिली ना narendramodi वगैरे या लोकांची, तर narendramodi, प्रज्ञा ठाकूर आतंकवादामध्ये आत होती आत होती ती प्रज्ञा ठाकूर, the great आपली ती स्मृती इराणी, महान विदुषी स्मृती इराणी, नुसतीच का नुसतीच अशी म्हणजे काय बोलत पिसाळल्यासारखी बोलत होती संसदेमध्ये, मानसिक रुग्ण असण्यासारखी ती बोलत होती. आता कंगना राणावत, हे यांचे आधारस्तंभ, हे हा यांचा नवरत्न दरबार.
तिकडे त्या निर्मला सीतारामन, असे कुठले कुठले नग यांनी कुठल्या घाणीतून उचलून आणल्यासारखे, जे काही नमुने वेचून वेचून आणल्यासारखे घाणीतून आणले आणि मंत्रिमंडळात बसवले अशासारखे लोक. आणि ते राहुल गांधीच्यासाठी बा बालिश न बालबुद्धी वगैरे म्हणतो. खरं म्हणजे साऱ्या देशानं या लोकांच्या यांच्यावर थुंकले थुंकलेले आहेत. तिथे गडबड केली नसेल, शक्यता ती आहे. अयोध्येमध्ये यांना हाकललं आहे प्रभू रामचंद्रानं, हाकललं आहे त्यांना, जोडे मारलेले आहेत या लोकांना लोकशाहीच्या पद्धतीनं. एक ओपन मतदारसंघामधून मागासवर्गीय समाजाचा कॅन्डिडेट निवडून आला तिथे लाखोच्या फरकानं, आणि तरी या लोकांना लाज वाटत नाही, तरी या लोकांना आपली चूक लक्षात येत नाही. आणि म्हणून ही विनाशाच्या दिशेनं चाललेलं आहे. मी सांगतो ते जे बिर्ला आहेत ना, बिर्ला अध्यक्ष, ते सुद्धा या दोघांच्या टोळीमध्ये सामील झालेले आहेत. निर्लज्जपणानं काहीही त्यांना बोलत नाही. एवढं सगळं हे मोदी आपली घाण ओकत असताना हा माणूस काहीही बोलत नाही. बेशरमपणाची हद्द केली, मागच्या वेळेसही केली, आताही केली. या माणसाचा बंदोबस्त जनताच करेल, लोकशाहीच्या पद्धतीने करेल, यांना यांची जागा बरोबर दाखवेल. आणि त्यामुळे मोदी असो, शहा असो, आपला हा बिर्ला असो, हे सगळे विनाशाच्या दिशेनं चाललेले आहेत. देशाचा विनाश हे करायला लागलेच आहेत, लोकशाहीचा विनाश करायला लागलेच होते, पण लोकशाही सावरली आहे, सावरण्याची शक्यता आहे, अजून वेळ गेलेली नाही. काही त्याच्यामध्ये सामील झालेले आहे इकडचे, जाऊ द्या, पण त्यांच्यामध्येही काहीतरी पाच टक्के दहा टक्के तरी सज्जन लोक असतील, पाच दहा टक्के लोक तरी, दहा बारा टक्के जरी सभ्य असलेले लोक असतील तर निश्चितपणे यांना हाकलल्याशिवाय राहणार नाही. काहीतरी लोकांच्या मनात, भारतीय जनता पार्टीमधल्या काहीतरी लोकांच्या मनामध्ये लाज शरम जिवंत असेल असं मला वाटते. आणि थोडी जरी लाज शरम, थोडी थोडा जरी थोडी जरी लोकशाहीच्या बद्दलचं प्रेम आणि थोडा जरी आत्मसन्मान शिल्लक असेल तर मोदी, शहा आणि या बिर्लाला हाकलल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती आहे. पण आज या लोकांनी देशाला जसं विनाशाच्या खाईमध्ये लोटलेलं आहे, तसंच हे स्वतः विनाशाच्या दिशेनं निघालेले आहेत. तिघाही लोकांचा सत्ता जर गेली ना तर कुत्रा विचारणार नाही यांना, कुत्रा विचारणार नाही. एका पंतप्रधान त्यांच्याच मतदारसंघामध्ये त्यांच्या गाडीवरती जोडा फेकला गेला, जोडा मारला गेला, तोंडावरती जोडा मारला गेला. तीन तीन फेरी फेऱ्यांमध्ये ते मागे पडले होते. हे एक अकेला सप्पे भारी विश्वगुरु आणि अवतारी पुरुष आहे म्हणे, मी मी बायोलॉजिकल नाही आहे असं म्हणणारे हे मोदी. आणि म्हणून या लोकांच्या, या विनाशवादी विध्वंसकारी लोकांच्या, आणि राहुल गांधींनी काय म्हटलं की बुवा जे लोक हिंदू हिंदू म्हणतात, स्वतःला हिंदू म्हणून घेतात, ते हिंदू नाहीच असं राहुल गांधी, हे बोगस आहेत हे हिंदू. त्याच्यावर आणि खरं म्हणजे संघ असो, भाजपाचे लोक असो, या लोकांचा हिंदुत्वाशी संबंध नाही, यांचा संबंध विकृतीशी आहे, यांचा संबंध विकृतीशी आहे, यांचा संबंध गोडसेशी आहे, यांचा संबंध मनुवादाशी आहे, यांचा संबंध अत्यंत घृणास्पद अशा कृत्यांशीच आहे.
हे लोक समतावादी, मानवतावादी असू शकत नाही, अहिंसावादी असू शकत नाही. आणि त्यामुळे राहुल गांधींचं म्हणणं बरोबर आहे की हे लोक काही स्वतःला हिंदुत्वाचे ठेकेदार म्हणून घेणारे लोक हिंसा पसरवतात, हेही सत्य आहे. यांचे याचे अनेक रेकॉर्ड आहे. अनेक आतंकवादी घटनामध्ये हे लोक होते, हे आताही सापडत आहे, आताही सापडत आहेत. पेपर फुटीपासून अनेक वाईट गोष्टीमध्ये आहेत, देशद्रोही घटनांमध्ये हे आहेत. त्यामुळे हे स्वतः सुद्धा पण आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे, त्यांनी कितीही कांगावा केला तरी राहुल गांधींच्या बाजूनं देश उभा होतो आहे. राहुल गांधी या देशाचे नवे नेते आणि चरित चारित्र्य संपन्न नेते, सुशिक्षित नेते, प्रामाणिक नेते, पारदर्शी नेते, सर्वांना सोबत घेऊन जाणारे नेते, हळुवार मनाचे नेते, हळव्या मनाचे नेते, संवेदनशील नेते यांच्यासारखे असे लुटारूंचे साथीदार नाही. आणि त्यामुळे त्या राहुल गांधींच्या बाजूने देश उभा झालेला आहे. भाजपा, संघ, मोदी, शहा आणि हे बिर्ला यांचा विनाशाच्या दिशेनं अत्यंत स्पीडनं प्रवास सुरू आहे. देश वाचला पाहिजे आणि या लोकांना लोकांनी जे कायद्याच्या पद्धतीनं ज्यांना खड्ड्यामध्ये टाकायचं ते जनता टाकणारच आहे, पण आधी देश वाचला पाहिजे याचा आपण प्रयत्न करूया, याची अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.